कुष्ठरोग्यांचे मायबाप डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली आहे. 26 डिसेंबर पासून येथे कार्यक्रम घेण्यात आले आहेत. दाजी साहेबांच्या कार्यांचा आठवण करण्याकरिता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. दाजी साहेबांच्या संस्थेत संगोपन झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा तपोवन येथे आयोजित करण्यात आला आहे.
डॉ. शिवाजीराव पटवर्धन यांच्या 134व्या जयंतीनिमित्त तपोवन येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तपोवन संस्थेत ज्या विद्यार्थ्यांचं संगोपन झालं त्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा इथे घेण्यात आला. प्रौढत्वाकडे झुकलेल्या माजी विद्यार्थ्यांनी लेझिम खेळलं. महामना मालवीय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आनंद लुटला. विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना गणवेश व शालेय साहित्य माजी विद्यार्थ्यांनी दिलं. यावेळी मुंबई, पुणे, नाशिक आदी ठिकाणांहून विद्यार्थी कार्यक्रमात आले. पद्मश्री दाजीसाहेब पटवर्धन यांनी उपेक्षित अनाथ यांच्यासाठी केलेल्या कार्याला तोड नाही.
नमस्कार. डॉक्टर शिवाजीराव पटवर्धनांची आज 134व्या जयंतीनिमित्त मागील 3 दिवसापासून म्हणजे 26, 27 आणि 28 असा 3 दिवस संस्थेमध्ये महाराष्ट्रभरात जे विद्यार्थ्यांना या संस्थेने त्यांचं संगोपन केलं, वाढवलं, पुनर्वसित केलं, त्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आणि 134व्या जयंतीनिमित्त दाजीसाहेबांनी केलेलं काम, दाजीसाहेबांचे असलेलं समर्पण भाव, स्वातंत्र्य आंदोलनामध्ये त्यांनी केलेलं कर्तृत्व, या सगळ्यांचा खरं म्हणजे आठव दिवस म्हणून आम्ही याच्याकडे बघतो. आज महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून त्यांना चाहणारी मंडळी आज सायंकाळी 4 वाजता जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे तो मुख्य कार्यक्रम आहे आपला. त्या कार्यक्रमाला ही सगळ्यांची उपस्थिती राहणार आहे. काल मेळावा झाला, सांस्कृतिक कार्यक्रम झाले आणि त्यातून मुलांच्या जुन्या आठवणींना जो उजाळा देण्याचं काम या निमित्ताने झालं. पुन्हा एकदा संस्था ही त्या मार्गावर दाजीसाहेबांचा विचार आणि दाजीसाहेबांचं कार्य घेऊन देशभरामध्ये दाजीसाहेबांचं काम पोहोचवावं या प्रतिज्ञेसह आणि नाकारलेला जो जो देशभरातला माणूस आहे त्याला इथे आनंददायी देण्यासाठी ही संस्था त्यांच्यासाठी परिवार म्हणून खुली आहे, हे आव्हान देखील या निमित्ताने करतो. आणि आपण लोकांनी या ठिकाणी यावं, या कार्यक्रमाला देखील आपण उपस्थित राहावं अशी विनंती करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज पदमश्री डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांची 134वी जयंती, त्यानिमित्त आम्ही महाराष्ट्रातून नाशिक, मुंबई, पुणे आणि बऱ्याच ठिकाणातून लोक, सर्व माजी विद्यार्थी इथे जमा झालेलो आहे. दरवर्षी आम्ही तपोवनला 28 डिसेंबरला भेट देतो. तसेच आमची शाळा जी आहे महामना मालवीय विद्यालय, तिथल्या विद्यार्थ्यांसाठी यावर्षी आम्ही त्यांना गणवेश आणि सर्व स्कूलचे साहित्य देण्याचा संकल्प केला आहे. तसेच तपोवन संस्थेमध्ये श्रमदान आणि इतर बऱ्याच गोष्टी आम्ही ह्या उपक्रमात आम्ही आज राबवित आहे.
नाव?
मी मनसूर शेख, पद्मश्री डॉक्टर सोशल फाउंडेशन नाशिक याचा पदाधिकारी.
डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन म्हणजे अमरावतीकरांच्या गळ्यातील माळेतील मण्यापैकी एक मणी आहेत. समाजाने बहिष्कृत केलेल्या कुष्ठरोग्यांसाठी दाजी साहेबांनी अतुलनीय कार्य केले. अनाथ दीनदुबळ्यांची त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. दाजी साहेबांच्या कार्याला सिटी न्यूज चॅनलचा सलाम.